श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या मुला, तुझ्यापासून आतापर्यंत लपून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुझा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप कर. भाग्यवंत ठरशील. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आनंद तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा हा संदेश मध्ये सोडू नका. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात जितक्या लोकांवर विश्वास ठेवू शकलास तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीत आहे. मी तुमचीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त मानले होते. अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमच्या नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कडू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही याआधी कधीच ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञात राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारात राहणार आहे. देव म्हणतो, माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना तुझी गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही घेणे देणे नाही. सहमत असाल तर होय, अगदी बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. देव म्हणतो, माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रूसुद्धा करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझी माणसं फक्त नावापुरती आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुझ्या आयुष्यात तुला साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काय केले असेल तर तुम्हाला ती गोष्ट करायची आहे जी मी तुला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकींचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. आता तुला स्वतःला बदलावं लागेल, जशी दुनिया तुला वागवावं लागेल.
जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी बिलकुलही इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर किती व्यस्त आहेत, आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला का विसरत नाहीत? पंचमी तुमची नेहमी फसवणूक केली आहे, त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगांपासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर तुम्हाला ते वेडे समजतील. मी सांगत असलेल्या मार्गावर चालत राहा, जे तुमच्या शब्दांत अडकण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा एकदा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. देव म्हणतो, माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळवूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्यांच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात बसलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्या फसवणुकीमुळेच मिळाला आहे. देव म्हणतो, मित्रांनो, जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देव म्हणतो, त्या मनुष्याने परिणामाची चिंता न करता, लोभ न ठेवता, निस्वार्थपणे, निपक्षपातीपणे आपले कर्तव्य पार पाडावे. अंधारात जसा प्रकाश चमकतो तसेच सत्यही चमकत राहते. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे.
ज्या व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमतरता असते आणि देवावर श्रद्धा नसते तो व्यक्ती जीवनात कधीही सुख मिळवू शकत नाही. असे म्हणून माणूस आपले जुने कपडे टाकून नवीन कपडे घालतो, त्याचप्रकारे आत्मा जुना निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण काय आहे, कोण का करत आहे, कोण कसा आहे, या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल. समजूतदार माणसाने नाते जपणे बंद केले की समजून जा, त्याचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला गेला असावा. ज्यावर तुमचा अधिकार आहे ते करा, त्यावर तुमचा अधिकार नाही ते करू नका. ज्यांनी इतरांचे प्रश्न समजलेत, ज्यांना दया आहे, तो मनाने चांगले आहेत, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग एखाद्या व्यक्तीसाठी दगड आणि सोने हे सर्व त्याच्यासाठी समान आहेत. केवळ कर्म तुमची एक ओळख आहे, नाहीतर एका नावाचे हजारो लोक या जगामध्ये आहेत. सहमत असाल तर होय, मी स्वामींच्या म्हणण्याशी सहमत आहे असं टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. देव म्हणतात, प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्यानेच माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. असेच ते कोणतेही पीक नाही, हे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणूनच नेहमी चांगली बिर्याणी पेरा, म्हणजे ती चांगलीच होईल. जे होणार ते होणारच आहे, जे होत आहे ते होत राहणारच आहे आणि जे व्हायचे आहे ते कधीच होणार नाही. जसा त्यांच्या बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगले कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात, त्यामुळे लोकांच्या बोलण्यांकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत राहा. तुम्हाला शक्य आहे तेवढे तुम्ही तुमचे काम चांगल्या पद्धतीने करत राहा, कारण जीव माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते.
देव म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. त्यांच्या भक्तीवर विश्वास नाही ती मला प्राप्त करू शकत नाहीत. ते या भौतिक जगात जन्म मरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणाऱ्या व्यक्तींसाठी हे उत्तम उदाहरण आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदला. मजबुरींना पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की काम बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. देव म्हणतो की तो कोणाचेही भाग्य घडवत नाही. प्रत्येकजण स्वतःचे नशीब स्वतः तयार करत असतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या नक्कीच मिळणार आहे. आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्याच्या घरात चांगल्या गोष्टी असतात. जर त्याचे फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझी कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही. आत्ताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा. दुसऱ्यांच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले आहे. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागतं तेव्हा तुम्हाला तुमच्यावर तर मनावर लक्ष केंद्रित करावं लागेल. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाहीतर उद्या बाहेर पडता येईल. सहमत असाल तर होय या स्वामी संदेशाशी मी सहमत आहे असं टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.